गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंडळी, टाळ्या वाजल्या पाहिजेत. धन्यवाद. कार्यक्रम मोठा आहे, कार्यक्रम सुंदर आहे. तर सुंदर आहे का नाही हे तुमच्या टाळ्यांच्या गजराने, टाळ्यांच्या आवाजानेच हे आम्हाला कळणार आहे. हा फोकस बंद करता का? हा फोकस बंद करताना येईल का? नाही होणार. ठीक आहे रसिको, हां हां त्याला प्लीज बंद करा. आता आता तुमच्यासमोर आमच्या पूर्वा कलामंचाची जोडी, विनोदी जोडी म्हणजेच हऱ्या नाऱ्याची जोडी. ही हऱ्या नाऱ्याची जोडी म्हणजेच
तुम्ही बघितला का? नाही बघितला. जाऊ दे बाबा, यांना विचारतो. हो तुम्ही बघितला का? हो नाही बघितला. काका तुम्ही सांगा ना हो, टोपीवाले बघितला का तुम्ही? नाही. काकांनी पण जाऊ दे बाबा, तुम्ही रडीचा डाव खेळता माझ्या बरोबर लय. मी आता मीच शोधतो त्याला. हे हर्या, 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 अरे कुठं गेलास, कुठं तडमडलास रे बाबा? हे हर्या,
अरे बोल नार्या, आलोय, हाय जिवंत.
अरे मी तुला इथं किती शोधत होतो, तू पत्र पाठवलं, तातडीने निघून आलो.
शेतात होता तू? हा मग यायलाच पाहिजे. मित्रा कसं चाललंय तुझं?
माझं बरं चाललंय,
बरं चाललंय ना? हा बरं चालायचं तुझं, तुझं बरं.
तुझं कसं काय चाललंय?
हे माझं काय सांगतोय अगदी.
हळू हळू छाती फुटून बाहेर येईल इकडे.
हा मस्त चाललंय, एकदम मजेत, एकदम मस्त.
एकदम मस्त. काय म्हणतोस?
हा एकदम मजेत.
आ- आणि तुझा तो छंदबिंद कसा काय
एक नंबर छंद अजून जपलाय.
जपलाय?
हा कवितेचा छंद, कविते
आ तरीच मी त्या पेपरमध्ये तुझं नाव वाचलं होतं.
वाचला असणार.
हा एक त्या लिहिलं होतं तुला काहीतरी पारितोषिक मिळालं म्हणून, तुला काहीतरी पारितोषिक मिळालं म्हणून वाचलं होतं.
हा टीव्हीवर बातमी सुद्धा बघितली असशील.
खूप खूप आनंद झाला मित्रा बघून, खूप खूप आनंद झाला.
हा बघ बघून खूप आनंद झाला ना. हा
पण तुला पारितोषिक मिळालं कसलं?
टीव्हीवर बातमी नाही पाहिलीस?
ती कविताची माहिती आहे मला.
हा मग तेच तर.
मग काय सादर केलंस तू?
अरे दिल्लीला कवी संमेलन होतं, दिल्लीला.
कुठे? दिल्लीला?
हा
वा मित्रा वा.
डायरेक्ट गल्लीत ना दिल्लीत.
आणि हा गल्लीतून दिल्लीत गेलो, कवी संमेलन.
वा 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 वा, खूप आनंद झाला.
आणि हा माझी कविता सादर केली आणि पहिला नंबर पटकवला पट्ट्यानं, या कोकणच्या पट्ट्यानं पहिला नंबर पटकवला दिल्लीमध्ये जाऊन.
सादर केलीस. वा वा वा, काय म्हणतोस, एक नंबर, वा खूप छान,
हा, काय कोकणची माणसं काय कमी आहेत काय?
एक नंबर.
हा मग
मायाळू पण तितकीच आणि कठोर पण तितकीच आणि प्रेमळ पण तितकीच.
हा प्रेमळ पण तितकीच. हा
मित्रा, तुझी कविता, कवितेला पारितोषिक मिळालं बघून खूप मनाला आनंद वाटलं, खूप खूप आनंद वाटला.
हा आनंद वाटला का नाही? हा मग वाटणारच, मित्र आहेस तू माझा, जीवाभावाचा मित्र.
मग एक नंबर, आपली जोडी लहानपणापासून एक नंबर आहे.
मग एक नंबर जोडी आपली, हऱ्या नाऱ्याची जोडी.
ती कविता नाही हा?
ती नको, ती
ती कविता आठवली का मला अंगावर कापरं भरतं.
नको नको, ती नाही.
असा कागद दिलास मला बांधावर पडोपर्यंत मारला.
हा नको नको, ती कविता, ती कविता नको, ती विसरलो आम्ही बाबा ती कविता.
बाबा ती कविता नको, तुझ्या नादाला लागलो मी मार खाल्ला, आता नाही लागणार.
नाही नाही, ती कविता नाही, ती कविता लिहायचा कवितेचा छंद अजून जपलाय मी.
लिहायची, वा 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 वा, तू कविता सादर केली असणार, वा वा, एक नंबर कविता असणार.
हा लिहायची कविता. हा बघ तर दिल्लीला मग काय,
मग ती कविता एकदा म्हणून दाखव ना.
इथे
का
लय गर्दी दिसते.
त्याला काय होतंय, म्हण ना.
नको मला लाज वाटते.
अरे बाबा, इथं काय आपण सोयरीक बघायला आलोय का?
नाही, कार्यक्रम बघायला आलोय.
मग कविता म्हणायचंय तुला.
हा कोकण विकास मंच हडपसर आहे, सगळी कोकणातली माणसं बरं का आपल्या.
हा? मग कशाला लाजायचंय, बोल बिंदास.
हा आणि ते हा त्यांच्या त्यांचा कार्यक्रम बघायला आलोय तर कविता झालीच पाहिजे.
मग झालीच पाहिजे.
पण कुठली सादर करू?
ते तुला प्रेमाच्या कविता येतात?
हा प्रेमाची कविता सादर करू. मग सादर करतो एक प्रेमाची कविता.
नको, प्रेमाची नको, मग आपल्या दोघांच्या मैत्रीवर न होऊ दे.
हा नको, मैत्रीवर नको, प्रेमाचीच करतो.
नको, मैत्रीवर न होऊ दे.
मैत्रीवर नको रे, ती पारितोषिक मिळालं ना तीच करतो सादर.
बर चालत, ती कर.
हा हा प्रेमाची कविता होती ती माझी.
हा ठीक आहे, हा कर.
हा हा प्रेम कविता.
हा
मंगेश पाडगावकर जसे प्रेम कविता लिहायचे तशी मी लिहितो कविता कधी कधी.
हो हो
कविता नीट ऐक बरं का.
हा.
हा ती पाहताच बाला.
ती पाहताच बाला, <laughs> बाला ते बघ, ते बाला.
हा बाला म्हणजे बाला, तो बाला नाही रे, नाही रे, ती बाला रे, ती बाला.
हा?
बाला म्हणजे तरुणी, तरुणी.
ती तरुणी असं बाई, लाज वाटली मला पण.
<laughs> हा ती पाहताच बाला
ती पाहताच बाला
कलिजा खलास झाला.
कलिजा खलास झाला,
ती पाहताच बाला कलिजा खलास झाला,
खलास झाला,
खलास झाला. ओठ तिचा फाटलेला,
फाटलेला,
ओठ तिचा फाटलेला, दात तिचा तुटलेला.
फाटलेला, दात तिचा तुटलेला.
हा नाकातून तिचा शेंबूड आला. ती पाहताच बाला कलिजा माझा खलास झाला.
आता तुला काय झाला?
माझ्या अंगावर काटा आला.
दुसरी बोलू, दुसरी.
काय तुझी बाला, काय तुझं शेंबूड, असल्या कवितेला पारितोषिक मिळालं तुझ्या.
काय रे, हे अशीच बोललो
मला असं वाटतं ते परीक्षक ठार बहिरं किंवा मुका असावं,
नाही, ती येडं होत जरा.
त्याच्यामुळे तुला पारितोषिक दिलं.
हा, दुसरी बोलू का? दुसरी मित्रांनो, दुसरी बोलू का तुमच्यासाठी?
दुसरी
बोलू? आवडते, रसिक प्रेक्षक आहे.
बोला बोला, दुसरी बोला.
हा,
बोल बोल बोल. हे काय वे- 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 व्यक्ती आणू नकोस.
सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या कुशीत वाहे मंजुळ झुळझुळ पाणी. सह्याद्रीच्या कुशीत वाहे मंजुळ झुळझुळ पाणी. पक्षी गाती सुरेल सुंदर मंजुळ मंजुळ गाणी. कोकिळ गातो कुहू कुहू, कोकिळ गातो कुहू कुहू, अन मोर नाचरा साथीचा. गंध मराठी मातीचा, गंध मराठी मातीचा. शिवबा शंभू इथेच घडला, शिवबा शंभू इथेच घडला, बाजी तानाजी इथेच भिडला, अरे प्राणपणाने इथेच लढला, मावळा निधड्या छातीचा. गंध मराठी मातीचा, गंध मराठी मातीचा. संस्कृतीचे घडवू दर्शन, संस्कृतीचे घडवू दर्शन, करूया रसिक जनांचे रंजन. तिमिराकडून तेजाकडे नेऊ प्रकाश ज्योतीचा. गंध मराठी मातीचा, गंध मराठी मातीचा. रसिक प्रेक्षक हो, रसिक मायबाप हो, गंध मराठी मातीचा या दोनशे साठाव्या कार्यक्रमामध्ये मी आनंद सुरू आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पहिल्यापासून शेवटपर्यंत कार्यक्रमाला अशी दाद द्याल, साथ द्याल अशी विनंती करतो. आपण सर्व कोकणवासीय, आम्हीही कोकणवासीय, तुम्ही आम्ही एक साथ हा कार्यक्रम सादर करायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे, एवढीच विनंती करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
रसिको, महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार गण झालेला आहे. मग मग आता गणानंतर.